नमस्कार, मी स्वप्नील दुधारे, महासागरमध्ये आपलं स्वागत आहे. आपण मुंबईवरून थेट आलो सिन्नरला, कारण सिन्नरच्या नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका ज्या आहेत ते अ, त्याचा प्रचार सुरू आहे सध्या. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण पाहतोय की आज सिन्नरमध्ये पंचरंगी लढत होत आहे. आपण पाहतोय की एका साईडला शिंदे गट आहे, ठाकरे गट एका साईडला लढतोय, त्याचबरोबर इकडे बाळासाहेब ठाक अ, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा वेगळा गट शिवसेना लढतोय आणि अशा पद्धतीने भाजपा देखील आपल्या स्वबळावरती या ठिकाणी लढतोय. चारही उमेदवार आणि एक अपक्ष उमेदवार या ठिकाणी आहे. आणि अशातच आपण आलो या ठिकाणी जे नगर अ, सेवक पदासाठी जे आहेत अमोल झगडे यांच्याकडे. अ, अमोल झगडे साहेब, तुमचं आमच्या कार्यक्रमात स्वागत आहे. खरं तर निवडणुका आल्यात, प्रचार सुरू आहे, काही वेळ राहिला आहे की नगरसेवकाची माळ कुणाच्या गळ्यात पडते हे पाहणं गरजेचं आहे. काय तुमचे ध्येय धोरणं, काय ठरवलं तुम्ही की निवडून आल्यानंतर आपण तुम्ही काय करणार?
आदरणीय अ, खासदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली मी मागील आठ नऊ वर्षापासून या प्रभागात अ, माझ्या सायबर कॅफे असो किंवा माझे अ, मित्रमंडळीतर्फे, मंडळांतर्फे मी अ, भरपूर सारे काम केलेलं आहे. आणि भविष्यात पण मी अ, युवा व तरुण घराघरापर्यंत कसे पोचू, नगरसेवक पदाचं काम काय, मूलभूत गरजा जने जसे अ, व पाण्याचा प्रश्न आहे आपले आप प्रभागात, टायमिंगवर पाणी येत नाही, त्यानंतर रस्त्यांचे विषय आहे, त्यानंतर ओपन स्पेसचा विषय आहे. ओपन स्पेसमध्ये तरुणांना टर्फ झालं, अ, अ, ज्येष्ठ मंडळींना अ, कट्टा झालं एक, असं अ, व प्रकारे वृक्षारोपण करणं, प्रभागात अ, पर्यावरणाची समतोल कसा राहील, त्यानंतर नागरिकांना अ, शिबिरं झाले, आरोग्य शिबिर झालं, त्यानंतर गव्हर्मेंटच्या ज्या स्कीमा असतात, म्हणजे फॉर एक्झाम्पल उदाहरणार्थ एक अ, अ, आता लाडकी बहीण योजना झाली. लाडकी बहीण योजनेसाठी खूप ल- लोकांची वणवण झाली. काहींचे डॉक्युमेंटची पूर्तता नव्हती, काहींच्या काही गोष्टी नव्हत्या, त्या पूर्तता करण्यासाठी अशा गव्हर्नमेंटच्या खूप साऱ्या स्कीमा आहे. आपला प्रभाग तसा बघितला तर अ, रचना खूप सारी मोठी आहे. त्यामध्ये शेतकरी वर्ग येतो, शेतकरी वर्ग वर्गांच्या योजना झाल्या, त्या आम्ही आमच्या पद्धतीने कशा लोकांपर्यंत, कसे कॅम्प त्या लोकांपर्यंत पोचतील, कसे अ, गोष्टी घड अ, करता येईल. लाईटीच्या सुविधा आहे, लाईटीच्या सुविधा आहे, लाईटी अ, राई अपरात्री रात्री अपरात्री उपनगरांमध्ये असल्यामुळे लोकांची बस स्टँडपासून येण्याची सुविधा, त्या लाईटी नसल्यामुळं अ, म- बाकीचे चेन स्नॅकिंग हे ते प्रकार आहे, त्यासाठी आम्ही सी सी टी व्हीचं हे करणार. त्यानंतर अ, म, आमच्या प्रभागामध्ये.
बंदिस्त गटारींसाठी यो योजना लोकांपर्यंत कशा पोचतील, कारण की उपनगरातली सगळी वरती सरदवाडी रोड रोडपासनं सगळे जे पाणी आहे ते आपल्या प्रभागात एकदम येण्या जाण्याचा मार्ग एकदम कठीण व्हायचा, ते कसं क्लिअर करता येईल ते त्या पद्धतीने मागे लागणार. त्यानंतर ग्रीन जिमची एक एक संकल्पना आहे. त्यानंतर तरुण वर्गासाठी रोजगाराचा विषय आहे आपल्याकडे. आता हा थोडासा नगरसेवकपदापेक्षा मोठा आहे, परंतु त्या लोकांपर्यंत तरुणांपर्यंत कसा रोजगार निर्मितीचा किंवा त्यांच्या कसं हे करता येईल आपल्याला त्या मा त्या मार्ग प्रयत्न करणार. आणि आपल्याकडं लाईट लाईटीची एक मोठी समस्या आहे, स्ट्रीट लाईटची. ते सोलरतर्फे सोलर एनर्जीतर्फे कसं करता येईल ते त्यासाठी प्रयत्न करणार. आमच्याकडे इकडे पाचोरेमाळा विभाग आहे, मागील एक पंधरा वीस वर्षापासून तो विभाग नगरपालिकेत समाविष्ट आहे, पण तो सुविधांपासून त्यांची घरपट्टी आहे, सगळ्या गोष्टी दिल्या जातात पंधरा वर्षापासून. त्या लोकांपर्यंत सुविधा पोचल्या जात नाही. त्या लोकांपर्यंत कशा सुविधा होईल, कशा त्यांच्या गरजा पूर्ण करता येईल. त्यांचा एक नदीचा एक ब्रिजचा विषय खूप सारा मोठा, लोकांची दळणवळणाची सुविधा पाऊस आल्यानंतर ती डायरेक्ट संपर्क तुट तुटून जातो. जसा काय तो एकदम शहरापासून एक वीस पंचवीस किलोमीटर डायरेक्ट बाहेर एक असा प्रकार होऊन जातो, ते त्यांची एक सुविधा होणार. त्यानंतर एक सार्वजनिक नवरात्र उत्सव झाला, गणेश उत्सव झालं, शिवजयंती झालं, हे उत्सव साजरा करणार जेणेकरून लोक एकत्र येतील, लोकांच्या संकल्पना, लोकांमध्ये काय विचार वेगळे त्यांच्यामध्ये जाऊन जसं एकत्र येतील त्या निमित्त काही नवीन प्रोग्राम करता येईल का त्या गोष्टी करणार. आणि आदरणीय राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखालील मागील एक पंधरा वीस वर्षापासून मी कार्यरत आहे. माझ्याकडनं जेवढ्या जेवढ्या पद नसताना जेवढ्या जेवढ्या लोकांच्या पूर्तता हे झाल्या, गरजा पूर्ण करता आल्या, मी त्या पूर्ण केलेल्या आहे. कोविडमध्ये मी खूप साऱ्या लोकांना मदत केलेली आहे, जसे की बेड उपलब्ध करून देणं, इंजेक्शन उप उपलब्ध करणं, त्यांच्यापर्यंत कनेक्टिव्हिटी काही कोविड काळामध्ये प्रतिबंध असल्यामुळं काही काहींच्या लोकांना व्या व्या व्यापार व्यवसाय किंवा मग उद्योगधंदे, त्याच्यानंतर कामगार वर्ग खूप सारा होता. आता कामगार वर्ग म्हटल्यानंतर आमच्याकडं खूप सारा कामगार वर्ग असा आहे का तो कंस्ट्रक्शन लाईनमध्ये रोजगारावर इकडे तिकडे जातो. त्या लोकांना गव्हर्मेंटची एक स्कीम होती बांधकाम लोकांसाठी, त्यांच्या डॉक्युमेंट पुरता करून त्यांना काही गव्हर्मेंटकडून मानधन येणार होते, भांडे घरगुती वापरायचे हे येणार होते, त्यांच्या आम्ही भरपूर साऱ्या लोकांच्या पूर्तता केलेली आहे.
आपण पाहतोय की खरं तर नगरसेवक म्हणजे नगराचा प्रमुख व्यक्ती असतो आणि येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत आणि ह्या ज्या निवडणुकीचा जो दोन तारखेच्या निवडणुकामध्ये नक्कीच आपल्याला बघायचं आहे की ह्या वार्डामध्ये जे बाकीही नगरसेवक आहेत, कोण या ठिकाणी जनतेला आवडतं आणि जनता कुणाला कौल देते हे पाहणं देखील गरजेचं आहे आणि नगरसेवक पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार हे पाहणंही गरजेचं आहे. कॅमेरामॅन दत्तात्रय कुलकर्णीसह स्वप्नील दुधारे, Mahasagar News, सिन्नर.